महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनानं 4 वॉर्डाचा एक प्रभाग यानुसार प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचे काम पूर्ण केले आहे. आता प्रशासनाला SC ST याचे आरक्षण किती ठेवायचे याबाबत राज्य शासनाच्या आदेशाची प्रतीक्षा आहे. ही माहिती प्राप्त होताच प्रशासन वेळेवर शासनाला प्रारूप प्रभाग रचनेचा विस्तार सादर करणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार शासनाच्या नगरविकास विभागानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी प्रत्येक महापालिका, नगरपालिकांना प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचे आदेश जारी केले आहेत. मात्र त्यासाठी पडलेल्या पहिल्या आदेशात वेळापत्रकच नमूद नव्हते, त्यामुळे प्रशासनाला दुसऱ्या आदेशाची प्रतीक्षा करावी लागली होती. जेव्हा दुसरी सुधारित आदेश जारी झाला त्या वेळापत्रकानुसार महानगरपालिकेनं प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याच्या कामाला सुरुवात केली. शासनानं दिलेल्या वेळेच्या आत प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेने कामकाज केले. त्यानुसार वेळेच्या अगोदरच प्रारूपचे काम पूर्ण केले. मात्र या प्रभागांपैकी किती प्रभाग अनुसूचित जाती आणि किती प्रभाग अनुसूचित जमातींसाठी राखीव ठेवायचे याबाबत शासनानं सुधारित आदेशही कुठल्याच सूचना प्रशासनाला दिल्या नाहीत. त्यामुळे प्रशासनाला पुन्हा तिसऱ्या आदेशाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. शासनाने सुधारित आदेशात प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यासाठी विविध टप्प्यांच्या कामासाठी निश्चित वेळ ठरवून दिले आहेत. त्यानुसार प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव तयार करून तो नगर विकास विभागाला सादर करण्यासाठी 1 ते 5 ऑगस्टची वेळ दिली आहे. मात्र त्यापूर्वी आरक्षण नमूद करून प्रस्ताव तयार करावा लागणार आहे.